तर इथे तुम्ही बघू शकता किती छान सुटसुटीत आणि दाणा आणि दाणा याचा मोकळा आहे, अशी सुंदर अशी लापशी तयार झाली आहे. तर चला तर मग बघूया आपण ही लापशी कशी बनवायची आहे. नमस्कार, Kitchen Story मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता महाप्रसाद म्हटलं की सगळेच मंदिराकडे वळतात, कशासाठी तर फक्त लापशीच्या महाप्रसादासाठी. तर आज आपण बनवणार आहोत अगदी मंदिरात मिळतो असा लापशीचा प्रसाद, म्हणजे घरगुती आपली गव्हाच्या भरड्यापासून तयार होणारी लापशी. इथे लापशीसाठी मी गव्हाचा भरडा घेतलाय एक वाटी. तर एक वाटी भरडा घेतलाय म्हणून आपण त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं आणि थोडंसं वरती घ्यायचं, म्हणजे इथे 2.5 वाटी पाणी घेतलंय मी. 2 चमचे साजूक तूप घेतलंय, 1 वाटी गूळ घेतलाय. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. 1 चमचा सुंठ पावडर घेतली आहे, थोडीशी बडीशोप घेतली आहे. आता ही बडीशोप आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातली तरी चालेल. मी थोडंसं क्रश करून मग घेतली आहे. 1 वाटी खोबऱ्याचे काप घेतले, 1 वाटी शेंगदाणे घेतले आणि अर्धी वाटी काजू बदाम घेतले. तर आता आपण मऊ आणि सुटसुटीत लापशी बनवण्यासाठी कुकरमध्ये पहिल्यांदा भरडा शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी कुकर घेतला आहे. कुकरला मी इथे 2 चमचे तूप घालून घेते. आता तूप व्यवस्थित गरम झालेलं आहे, त्यामध्ये लगेचच आपण भरडा घालून घेणार आहोत. आता हा भरडा आपल्याला व्यवस्थित मंद गॅसवर छान भाजून घ्यायचा आहे. भाजायला थोडासा वेळ लागतो, 4 ते 5 मिनिट वेळ लागतो, पण एकदा भरडा जर व्यवस्थित भाजला गेला तर मग तो शिजायलाही लवकर शिजतो. आणि तर इथे आपल्याला भरडा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. एक 4 ते 5 मिनिटांसाठी व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. त्याला असा व्हाईट कलर येतो आणि व्यवस्थित भाजला गेला की थोडासा असा ब्राऊन कलर येतो. आता हा गव्हाचा भरडा असल्यामुळे थोडासा पचायला जड आहे, त्याच्यामुळे हा पोट दुखू नये म्हणून व्यवस्थित भाजून घ्यायचा किंवा व्यवस्थित शिजवून घ्यायचा, म्हणून मी इथे कुकरला शिजवून घेणार आहे. तुम्ही मोकळं अगदी पातेल्यात किंवा कढईत जरी शिजवून घेतला तरी चालणार आहे. आता नेहमीच नेहमीच आपण शिरा बनवत असतो, तर शिऱ्याला काहीतरी ऑप्शन म्हणून लापशी खरंच खूप छान होते. आता थंडी भरपूर वाढते, त्याच्यामुळे आपल्या जेवणामध्ये गुळाचं प्रमाण जितकं वाढवलं तितकं चांगलं राहील. साखरेपेक्षा गूळ नक्कीच चांगला असेल, त्यामुळे गुळाची लापशी खायलाही खूप छान लागते आणि करायलाही अगदी सोपी आहे. त्यामुळे नक्की ही लापशी ट्राय करून बघा, कारण एरवी तर आपल्याला फक्त महाप्रसादात किंवा मंदिरामध्येच लापशी खायला मिळते, तर एकदा आपण घरी जरी केलं तरी सगळे आवडीने खातील, इतकी छान लापशी होते.
फक्त पाण्याचं प्रमाण योग्य घ्यायचं. आता जसं मी सांगितलं तसं जेवढा आपण भरडा घेतला त्याच्या दुप्पट पाण्याचं प्रमाण ठेवायचं आणि थोडंसं वरती, कारण पाणी जर कमी पडलं तर भरडा थोडासा कच्चा राहतो, व्यवस्थित शिजत नाही. त्यामुळे पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर चालेल, पण कमी नको व्हायला. तर इथे भरडा आपला व्यवस्थित भाजला गेला आहे, ते बघू शकता. असा छान व्हाईट आणि ब्राऊन कलर आला आहे, त्याचा सुगंधही फार छान येतोय, म्हणजे हा आपला व्यवस्थित भाजला गेला आहे. तर यामध्ये लगेचच आपण जे 2.5 वाटी पाणी घेतलं होतं ते गरम करून घेतलं आहे, ते गरम पाणी मी यामध्ये घालून घेते. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला छान उकळी आली आहे. यामध्ये लगेचच मी थोडेसे शेंगदाणे आणि आपण जी बडीसोप घेतली होती, जी ठेचून घेतली होती, तिला असं हातावर थोडंसं रगडून आणि यामध्ये घालणार आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण कुकर बंद करून घेणार आहोत. तर आता इथे मी कुकरचं झाकण व्यवस्थित लावून घेते. आता कुकरच्या आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे आणि 3 शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा. आता इथे 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण कुकर ओपन करूया. तर तुम्ही बघू शकता किती छान सुटसुटीत आपली लापशी तयार झाली आहे. तर आता आपण यामध्ये गुळाचं पाणी ॲड करू. त्यासाठी गुळाचं पाणी बनवून घेऊ. आता इथे मी पातेलं ठेवून घेतलं आहे, त्यामध्ये आपण गुळाचं पाणी बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण 1 वाटी गूळ घेतला होता, तर आपण 1 वाटी पाणी टाकून घेऊ. आणि पाणी थोडंसं गरम झालं की लगेच आपण गूळ घालून घेऊ. हे छान मिक्स करून घ्यायचा आहे हा गूळ. जोपर्यंत गूळ विरघळत नाही तोपर्यंत असं छान फिरवत राहायचंय. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त प्रमाणात गोड करू शकता.
इथं गॅस मी जोरातच ठेवला आहे, म्हणजे लवकरच गूळ वितळला जाईल. आणि यामध्ये लगेचच मी सुंठ पावडर घालून घेते. आता गूळ आपला पूर्णपणे विरघळला आहे, तर त्यामध्ये आपण लापशी ॲड करू. तर आता गूळ घातल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता किती छान आपली लापशी तयार झाली आहे. आता यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आता इतकं पाणी आपल्याला पुरेसं होतं, त्यामुळे मी इतकंच पाणी घातलं. तर आता आपली लापशी तयार झाली आहे. यावर मी आता आपले जे ड्रायफ्रूट्स आणि खोबऱ्याचे काप केले होते ते थोडेसे तुपामध्ये थोडे भाजून आणि मग आपण वरून टाकणार आहोत. आता शेंगदाणे त्यात भाजले असते तर ते इतके छान लागत नाही, यासोबत ते व्यवस्थित शिजले गेलेत म्हणून मी कुकरमध्ये शेंगदाणे घातले होते. तसं खोबऱ्याचे काप आणि ड्रायफ्रूट्स हे कुरकुरीतच छान लागतात, त्यामुळे लापशीमध्ये थोडंसं कुरकुरीतपणा यावा म्हणून आपण तुपावर थोडेसे वेगळे भाजून आणि त्याच्या वरतून घालून देणार आहोत. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित सुटसुटीत लापशी तयार झाली आहे. तर इथे आपण आता खोबऱ्याचे काप थोडेसे तुपावर भाजून घेणार आहोत. लगेचच तूप घालायचं नाही, अगदी थोडेसे भाजले गेले की मग आपण तूप घालणार आहोत. आता हे खोबऱ्याचे काप कुकरला टाकले असते तर त्यामुळे ते अगदी मऊ लागले असते, म्हणून आपण ते कुकरला टाकले नाही, असे वेगळे भाजून घेते, म्हणजे त्याचा एक वेगळा छान असा क्रिस्प येतो. हे थोडेसे भाजले गेले, आता मी त्यावर थोडंसं तूप घालून घेते.
आता तुमच्याकडे जर फार असा वेळ नसेल, खूप घाई असेल तर तुम्ही एकदमच कुकरमध्ये लगेचच गूळ किंवा गुळाचं पाणी लगेच घालून घेतलं तरी चालेल. गुळाचं पाणी म्हणजे आपण जी भरडा भाजून घेतो त्या भरडा भाजल्यानंतर लगेचच गुळाचं पाणी ॲड करायचं आणि आपलं अडीच वाट्या पाणी ॲड करायचं आणि लगेचच कुकर लावून घ्यायचा, म्हणजे कुकरमध्ये लापशी तयार होते जर खूपच अगदीच घाई असेल तर. तर इथे आपलं खोबरं व्यवस्थित भाजलं गेलं आहे, ते आपण घालून घेऊ आणि लगेचच आपण काजू बदाम पण थोडेसे भाजून घेणार आहोत. आता हे तुपावर वेगळे भाजलेले अतिशय छान लागतात, म्हणजे लापशी मऊ मऊ लागते आणि त्यामध्ये हे छान क्रिस्पी लागतं. काजू बदामही छान परतले गेले, हे पण आपण त्यामध्ये तर आता हे घालून घेतलंय आपण, हे छान मिक्स करून घेऊ. तर इथे बघू शकता आपली लापशी तयार झाली आहे आणि किती सुंदर एक एक दाणा त्याचा सुटसुटीत असा मोकळा झाला आहे.